3 टोमॅटो घेतलेत आणि हा अख्खा गरम मसाला, याची मी पेस्ट करून घेणार आहे. तेजपत्ता टाकला, कांदा टाकते. आलं लसणाची पेस्ट, ही पेस्ट टाकली, अख्खा गरम मसाला आणि टोमॅटोची. मसाले टाकले तर मस्त याला हलवून घेते. हे बघ, पाणी टाकलं याच्यात. हा काय कावळा आलाय, त्याला चपाती पाहिजे. नाही बघा, हे बटाट टाकते. थांब थांब देते. चपातीसाठी तो येतो इथे. हे बघा, आता हे बटाट पहिला नुसतं चांगलं शिजवून घ्यायचं. हे बघा, अंडी घेतलीत, तर यातली 5 अंडी मी अंडा कढीला वापरणार आहे आणि यातली 3 अंडी नाश्त्यासाठी वापरणार आहे. हे बघा, एका अंड्याचे 4 तुकडे केलेत. याच्यावर थोडी थोडी बघा काळी मिरच टाकते, असे थोडी थोडी काळी मिर्च पावडर टाकली आणि ही लाल मिर्च पावडर. हे बघा, हे अशी थोडी थोडी लाल मिर्च पावडर टाकते. तर गाईज, तुम्ही रेसिपी बघत राहा, खूप छान रेसिपी आहे, वेगळी रेसिपी आहे. हे बघा, थोडी थोडी मी लाल मिर्च पावडर टाकली. हे बघा, बटाटा शिजलेला आहे. आता ह्याच्यात मी मीठ टाकते. हे बघा, कोथिंबीर टाकते आणि आपल्याला गॅस कमी करायचा आहे. गॅस मी कमी केला आहे. तर ही बघा, ही त्याच्यात अंडी सोडते, मसाला आणि काली मिरी लावलेली त्याच्यात अंडी सोडते मी.
आता तुम्ही बोलाल याला काली मिरी आणि लाल मिरची पावडर कशाला लावली, ती तर खळणारच आहे त्याच्यामध्ये, रस्स्यामध्ये. तर तसं नाही गाईज, खळतील पण त्याचा जो फ्लेवर येईल ना तो खूप छान फ्लेवर येईल आपल्या काली मिरीचा आणि लाल मिरची पावडरचा. तर हे बघा, सगळे ह्याच्यात मी अशी अंडी ही सोडते आणि मी एका अंड्याचे 4 भाग केलेत. तर हे बघा, सगळे ह्याच्यात मी अंडी टाकलेली आहेत. तर आता आपली अंडा कढी वेगळ्या पद्धतीतली रेडी आहे. हे बघा, हे बघा, अंडा कढी त्याच्यात बटाट टाकून केलेली कढी आपली रेडी आहे. अंडा कढी विथ बटाट. हे बघा, आणि जास्त हलवायचं नाही, नाही तर ते मधलं गर आहे ना पिवळा, तो सगळा ह्याच्यामध्ये मिक्स होणार. आणि जरी मिक्स झाला ना तर त्याचं ते रस्स्याला आपल्या जाडपणा येईल. हे बघा, आपली कढी रेडी आहे. आता ह्याच्यावर मी कोथिंबीर टाकते. तर गाईज, तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघ, आपली अंडा कढी रेडी झालेली आहे.